एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाहीये, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि
त्यामुळे नाना पटोले यांच्यावरती आता दिवसभरासाठी सस्पेंड आता त्यांना विधानसभा अध्यक्षांनी केलेला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून नाना पटोलेंनी विधानसभेमध्ये गदारोळ घातलेला होता. नाना पटोलेंचं आता दिवसभरासाठी निलंबन आता या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बबनराव लोणीकरांच्या वक्तव्याविरोधात हा सगळा गदारोळ माजलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा सगळा
शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय. गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि हे बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे, महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे.
थांबा, जात आहेत, बाहेर चालले,
बोला बोला.
झालं, बाहेर गेले. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडे मी आपल्या मार्फत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. गुरु आणि शिष्यावरचा एकमेकाचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारची या नात्याला अतिशय बाधा आणणारं कृत्य काही लोकांकडून घडलेलं आहे. पवार आणि खटावकर या दोघा नराधमांकडून एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे, त्यांच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलेला आहे, पोलिसांनी त्यांना अटकही केलेली आहे. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या घटनेमुळं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत. हे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की एवढा गंभीर गुन्हा घडला आहे, पण आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तत्परतेने कारवाई केली, पण पॉस्को सारखा कायदा केवळ 3 दिवसाचीच पीसी का मागितली, हे पोलिसांनी का असं केलं, हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत नाहीये. गंभीर गुन्हा आहे, त्याच्यामध्ये माननीय न्यायालय जे देईल ते ठीक, पण पोलिसांनी हा तपास अतिशय सखोलपणे करायला पाहिजे होता. असं काही घडलंय का की त्या दोघांच्या मागे, आरोपींच्या मागे कुणाचा वरदहस्त आहे, राजकीय वरदहस्त आहे? कारण ज्या बातम्या सगळ्या मीडियामधून येत आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटतंय की कुणीतरी गब्बर असे राजकारणी या दोघांच्या मागे उभे आहेत का, ज्याच्यामुळे 3च दिवसाची PCR मागितली गेली. तर हे सुद्धा सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला संभ्रम दूर झाला पाहिजे. त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी या प्रकरणाची व्याप्ती जी काही दिसतीये, जी काही बीडमधली जनता तिथं कुजबूज करते, प्रचंड मोठी व्याप्ती आहे. ही एका मुलीने पुढे येऊन डेअरिंग केली आणि गुन्हा नोंदवलाय, पण अशा किती जणींच्या विरुद्ध असं घडलेलं आहे? या दोघा नराधामांनी अजून किती मुलींना या पद्धतीनं त्याच्याबरोबर हे कृत्य केलेलं आहे याची माहिती समोर आली पाहिजे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विचारू इच्छितो की बाबा या प्रकरणाची सखोल अशी चौकशी आपण करणार का? याच्यावरती SIT नेमली जाईल का? ही SIT नेमताना एखाद्या IPS महिला अधिकाऱ्याला त्याच्यामध्ये त्याला काम करायला तिला सांगितलं जाईल का? आणि ज्या मार्फत इतरही सर्व जे काही असतील त्याही मुलींना विश्वासात घेऊन त्यांच्याबद्दल असं काही घडलंय का? या दोन नराधमा.
आणि जसे काही शेतकरी यांच्या बापांच्या भरोशावर जगतात अशा पद्धतीचं निंदाजनक वक्तव्य त्यांनी केलं.
आणि तोच विषय मांडून आम्ही या सभागृहामध्ये सरकारने माफी मागितली पाहिजे, कारण सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि माजी मंत्री ते आहेत. त्यामुळं आम्ही ही मागणी केल्यानंतर आम्हाला तिकडे बोलू दिलं नाही. सरकारच्या एकूण या भूमिकेची, सरकारची भूमिका या शेतकऱ्यासंदर्भात काय आहे हे स्पष्ट करण्याची आमची मागणी होती. तुम्ही केलेल्या वक्तव्याला समर्थन देताय की तुम्ही त्या आमदाराला आणि मुख्यमंत्र्यांनी माफी जर मागितली असती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांचा बळीराजाचा जर हे सरकार असेल, थोडा तरी यांना कणव असेल तर माफी मागितली असती. आणि तीच मागणी नानाभाऊ पटोलेंनी केली आणि विरोधकांनी केली, परंतु त्यांना अजिबात बोलू द्यायचं नाही विरोधकांना. ही जी काही सरकारची भूमिका आहे ही काही, आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करून जर त्याला आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध आम्हाला भूमिका घ्यावी लागली. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काय सस्पेंड केलं, काय जेलात टाकलं, काय कुठली सजा दिली तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीमागं सत्ताधारी जरी नालायकपणा करत असतील तरी विरोधक म्हणून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार.
व्यवहार झालेला आहे असंही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती बघत असताना आणि याच्यामधली संवेदनशीलता ही लक्षात घेऊन आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या IPS महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक SIT आम्ही तयार करू आणि या SITच्या माध्यमातून या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल. आणि त्या माध्यमातनं ज्या काही आमच्या मुली आहेत त्या मुलींना योग्य न्याय मिळावा या दृष्टीने आपण प्रयत्न करू. त्यामुळे मी सभागृहाला आणि माननीय सदस्यांना आश्वस्त करतो की टाइम बाउंड पद्धतीनं SIT या ठिकाणी चौकशी करेल आणि पूर्ण या प्रकरणाचा छडा लावून सर्व मुलींना न्याय मिळेल आणि अशा प्रकारचे जे नराधम आहेत त्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि त्यांना कोणी वाचवायचा प्रयत्न करेल तर त्यांनाही शिक्षा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल. सांगितलं.
चला पुढे.
दिनांक 30 जून 2025 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या सन 2025च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम यांनी त्यांच्याकडे कारभार असलेल्या विभागांचे विधिमंडळातील कामकाज आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यापुढे नेमून दिलेले मंत्री संबंधित विभागाच्या राज्यमंत्री यांच्यासोबत समन्वय ठेवून एकत्रितरित्या हाताळतील असे प्रस्तावित करून.
त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली, मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो, ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज नाना पटोले साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकलेला आहे.
आपण पाहतोय विरोधकांनी सुद्धा या अधिवेशनावरती आता बहिष्कार टाकल्याचं बोललं जात आहे. नाना पटोलेंचं एक दिवसासाठी केलेलं निलंबन याच निषेधार्थ आता विरोधकांकडून सुद्धा आता अधिवेशनावरती बहिष्कार टाकला गेलेला आहे. नाना पटोलेंनी माफी मागावी अशी मागणी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. काही वेळापूर्वी हा सगळा गदारोळ झाला होता आणि याच गदारोळानंतर नाना पटोलेंचं निलंबन करण्यात आलं. त्यानंतर सभात्याग सुद्धा विरोधकांनी केला आहे.
नहीं नहीं, अभी अभी बोलने के बाद वापस आप वही बोल रहे हो. चला पुढे घ्या. राहुल कुल बोला.
महोदय, काल माझ्या मतदारसंघामध्ये पंढरपूर व देवदर्शनासाठी निघालेल्या PUNE जिल्ह्यातील वारकरी भजनी मंडळाच्या प्रवासादरम्यान स्वामी चिंचोली, तालुका दौंड या परिसरामध्ये कोयत्याचा धाक दाखवून डोळ्यामध्ये मिरचीची पूड फेकून महिलांच्या अंगावरील सुमारे 1.5 लाख रुपयाचे दागिने व सोनं काढून घेतलं व त्यांच्या समोर असणाऱ्या युवतीला बाजूला नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
हो, पण ते द्या माझ्याकडे. उद्यापासून रोज औचित्य दाखवा.
याच्यामध्ये घडलेली घटना अतिशय दुर्दैवी, धक्कादायक आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे.
प्रश्नोत्तरानंतर औचित्य ते तरी होऊन जाऊ दे.
या